जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC संभाव्य प्रश्नपत्रिका 2 बघत आहोत. मिक्स प्रश्न काढलेले आहे या प्रश्नपत्रिकेमध्ये आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहे IBPS पॅटर्ननुसार. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, खालील शब्दातील गुणविशेषण दर्शविणारे विधान कोणते? ठीक आहे, तर आपल्याला गुणविशेषण ओळखायचं आहे दिलेल्या पर्यायामधून. तर ऑप्शन अ बघा, कडू कारले, ब 10 लिटर दूध, क अर्धा मीटर कापड आणि ड पुष्कळ धान्य. आता बघा, विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. ठीक आहे, आणि गुणविशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती, म्हणजे जे नाम आहे त्याच्याबद्दल माहिती सांगते की राम हुशार आहे. हुशार हे काय त्याचं गुणविशेषण आहे. ओके, तर या वाक्यामध्ये गुणविशेषण कोणतं असेल, तर बघा ऑप्शन नंबर अ कडू कारले. कारले हे काय नाम आहे आणि नामाबद्दल माहिती सांगत आहे. कारले कसे आहे, तर कडू आहे, हे काय त्याचं विशेषण आहे, म्हणजेच काय गुणविशेषण आहे. ठीक आहे, आता बघा नामाचे प्रकार, सॉरी विशेषणाचे प्रकार. तर विशेषणाचे प्रकार पहिला आहे गुणविशेषण. गुणविशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला गुणविशेषण म्हणतात. ठीक आहे, जसं राम हुशार आहे, तर हुशार हे काय त्याचं गुणविशेषण आहे. सीता चांगला डान्स करते, चांगला हे काय त्याचं गुणविशेषण आहे. ठीक आहे, आणि नंतर बघा संख्या विशेषण. आता संख्या विशेषणाचे काही उपप्रकार पडतात, कोणकोणते आहे, तर गणनावाचक संख्या विशेषण. पहिला आहे गणनावाचक संख्या विशेषण. तर बघा, ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूची गणना किंवा गिनती करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतो आपण. ठीक आहे, जसं उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ 5 6, ठीक आहे, 5 6 7 18 17 100 हे सगळे कशामध्ये येणार, तर गणनावाचक संख्या विशेषणाचे प्रकार आहेत. हे गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा क्रमवाचक. नंतर आहे क्रमवाचक संख्या विशेषण. क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजे काय, तर वाक्यातील जे विशेषण वस्तूचा क्रम दर्शवते. ठीक आहे, वाक्यातील विशेषण वस्तूचा क्रम दर्शवते त्याला क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. जसं क्रम म्हणजे कसा बघा, पहिला, दुसरा, सातवा, 50वा, 18वा, 100वा अशा प्रकारचा जो क्रम दर्शवते त्याला क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात.
हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नंतर आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. तर आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणजे काय, तर वाक्यातील जे विशेषण संख्येची किती वेळा आवृत्ती झाली ते दर्शवते त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणतात. बघा उदाहरणार्थ जसं बघा तिप्पट आहे, दुप्पट आहे, पाचपट आहे, सातपट आहे, 100 पट आहे, अशा प्रकारची जर आवृत्ती दाखवत असेल किंवा अशा प्रकारचं जर तुम्हाला वाक्यामध्ये आलं असेल 100 पट, 200 पट आणि तुम्हाला विचारलं की कोणतं विशेषण आहे, तर डायरेक्ट टिक करायचं आवृत्तीवाचक विशेषण. ओके, नंतर बघा त्यानंतर आहे विशेषणाचा प्रकार संख्या विशेषणाचा वृत्तवाचक संख्या विशेषण. ठीक आहे, आता वृत्तवाचक संख्या विशेषण म्हणजे काय, तर जी विशेषणे वेगळा बोध करून देतात, जी विशेषणे वेगळा बोध करून देतात त्यांना वृत्तवाचक संख्या विशेषण म्हणतात. जसं उदाहरणार्थ मुलींनी 5-5चा गट करावा. ठीक आहे, 5-5चा गट, दुप्पट रस्ता, अशा प्रकारचं जर उदाहरण असेल तर ते आहे वृत्तवाचक संख्या विशेषण. आणि नंतर आहे अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित म्हणजे काय, जर ते निश्चित नाही, आपण त्याला सांगू शकत नाही. ठीक आहे, ज्या विशेषणाद्वारे नामांची निश्चित संख्या किंवा प्रमाण व्यक्त होत नाही, आपण सांगू शकत नाही, त्या विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण म्हणतात. जसं उदाहरणार्थ बघा, काही मुले, काही मुले म्हणजे आपण इथे निश्चित किती मुले आहे ते सांगू शकतो का? नाही. थोडी जागा, किती जागा आहे ते सांगू शकतो का? भरपूर पाणी, अशा प्रकारचं जे उदाहरण आहेत ते अनिश्चित संख्या विशेषणमध्ये जातात. ओके, त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा, संयुक्त वाक्य ओळखा. आपल्याला संयुक्त वाक्य ओळखायचं आहे. ऑप्शन अ बघा, लोक आपली स्तुती करतात म्हणून निंदा करतात. ठीक आहे, संयुक्त वाक्य आहे का? तर नाही. नंतर लोक आपली स्तुती करोत किंवा निंदा करोत, हे आपलं उत्तर बरोबर आहे, ऑप्शन नंबर ब हे संयुक्त वाक्य आहे. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर बघा वाक्याचे प्रकार आपण काढलेले आहे. वाक्याचे तीन मुख्य प्रकार पडतात, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. तर आता आपण केवल वाक्य बघूया. केवल वाक्य म्हणजे काय, तर ज्या वाक्यात एकच उद्देश आणि एकच क्रियापद असते त्याला केवल वाक्य म्हणतात. बघा वाक्याचा उद्देश एकच असतो आणि क्रियापद सुद्धा एकच असते, त्याला केवल वाक्य म्हणतात. जसं उदाहरणार्थ बघा, श्रीमंत व्यक्तींना गरिबांची पर्वा नसते. ठीक आहे, एकच त्याचा उद्देश आहे आणि एकच याच्यामध्ये क्रियापद आहे. ओके, त्यानंतर दुसरा आहे वाक्याचा प्रकार मिश्र वाक्य. दुसरा वाक्याचा प्रकार आहे मिश्र वाक्य.
मिश्र वाक्य म्हणजे काय? तर जेव्हा दोन स्वतंत्र वाक्यामध्ये गौणत्वबोधक उभयान्वयी अव्यय जोडून एकच वाक्य होते तेव्हा त्याला मिश्र वाक्य म्हणतात. म्हणजे दोन वेगवेगळे वाक्य असेल परंतु गौणत्वबोधक उभयान्वयी अव्ययामुळे ते एकच बनते वाक्य, दोन वाक्य हे एकच बनते, त्याला मिश्र वाक्य म्हणतात सिंपलमध्ये. जसं उदाहरण बघा, जो मनुष्य चोरी करतो त्यास शिक्षा होते. आता बघा यामध्ये जो मनुष्य चोरी करतो त्यास शिक्षा होते, त्यास शिक्षा होते हे मेन वाक्य आहे, हे मुख्य वाक्य आहे. त्यास शिक्षा काऊन होते? तर तो चोरी करतो म्हणून शिक्षा होते. म्हणजे या उदाहरणामध्ये जे दोन वाक्य आहे ते दोन वाक्य एकत्र जोडले आहे कॉमा देऊन, त्याला आपण काय म्हणतो? मिश्र वाक्य म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर बघा तिसरा आहे संयुक्त वाक्य. तिसरा आहे संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात त्यांना संयुक्त वाक्य म्हणतात. बघा, ठीक आहे. उदाहरणार्थ बघा, गड आला पण सिंह गेला, मरावे परी कीर्ती उरावे. ठीक आहे. म्हणजे संयुक्त वाक्यामध्ये पण, परंतु, म्हणून या प्रकारचे जर शब्द आणि वाक्य जोडत असेल तर त्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील चिन्हांपैकी अर्धविराम चिन्ह ओळखा. आता अर्धविराम चिन्ह ओळखायचं आहे. बघा ऑप्शन अ हे कोणतं चिन्ह आहे? तर याला आपण प्रश्नार्थक चिन्ह म्हणू, प्रश्नार्थक चिन्ह. नंतर या चिन्हाला आपण उद्गारवाचक चिन्ह आहे. नंतर हे चिन्ह कोणतं आहे? तर हे अपूर्णविराम, अपूर्णविराम आणि हे आहे अर्धविराम. म्हणजे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड. त्यानंतर बघा, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. आता बघा पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग रूप कोणते आहे? तर ऑप्शन नंबर ड पत्रकारी. ओके. त्यानंतर नेक्स्ट आहे, सहलीस जाताना कात्राजवळ उजाडले, प्रयोग ओळखा. ठीक आहे, काय उजाडले? तर दिवस उजाडला. तर कोणता प्रयोग आहे? तर हा आहे भावे प्रयोग, ऑप्शन नंबर क भावे प्रयोग. भावे प्रयोग म्हणजे काय? तर भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय लागलेले असते, त्याला भावे प्रयोग आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो. ठीक आहे, सिंपल भाषेमध्ये. आता प्रत्यय म्हणजे काय? तर जे जास्तीचे शब्द लागतात शब्दाला त्याला आपण प्रत्यय म्हणतो. बघा प्रयोगाचे प्रकार आपण बघत आहोत. तर प्रयोगाचे प्रकार आहेत तीन, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तीन मुख्य प्रकार आहेत. तर कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर बघा, कर्तरी प्रयोग ज्या प्रयोगामध्ये क्रियापद हे लिंग, वचन आणि पुरुष यानुसार बदलते त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात. बघा, कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद आहे ते लिंग, वचन आणि पुरुष यानुसार बदलते. जसं उदाहरणार्थ बघा, मी शाळेत जातो. ठीक आहे, मी शाळेत जातो. आता यामध्ये नाम काय हे पुरुषवाचक आहे, मी शाळेत जातो. आता जर आपण म्हणलं ती शाळेत जाते, ती शाळेत जाते, तर बघा क्रियापद बदललं आहे, इथे जातो होतो, आता इथे जाते आहे. ठीक आहे, म्हणजेच लिंगानुसार क्रियापद बदललं ते कर्तरी प्रयोग आहे. दुसरं आहे राम आंबा खातो, राम आंबा खातो, सीता आंबा खाते. ठीक आहे, क्रियापद बदलते. त्यानंतर असं पण आपण लक्षात ठेवू शकतो, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म कोणालाही प्रत्यय लागलेले नसते. ठीक आहे, कर्त्यालाही प्रत्यय लागले नसते, कर्मालाही नसते. ठीक आहे, नंतर बघा कर्मणी प्रयोग. आता कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर यात क्रियापद हे कर्मानुसार बदलते. ठीक आहे, कर्तरी प्रयोगामध्ये लिंगवचनानुसार बदलते, यात कर्मानुसार बदलते. जसं उदाहरण, सीताने रांगोळी काढली. आता याच्यामधून कर्म कोणता आहे? सीताने काय काढली? तर रांगोळी काढली, हा कर्म आहे. ठीक आहे, सीताने रांगोळी काढली. नंतर बघा, मुलाने पुस्तक घेतले, मुलाने पुस्तक घेतले, मुलाने पुस्तक घेतले, मुलीने पुस्तक घेतले. ठीक आहे, तर बदलत नाही, ते क्रियापद बदलत नाही. बघा कर्मणी प्रयोग कसं ओळखायचं? सिंपल. कर्मणी प्रयोगामध्ये जो कर्ता आहे, ठीक आहे, कर्ता आहे त्याला प्रत्यय लागलेले असते. ठीक आहे, प्रत्यय असते म्हणजे कर्त्याला प्रत्यय लागलेले असते, कर्माला नसते. सिंपल. बघा, सीताने या ठिकाणी सीताला ने हा प्रत्यय लागला आहे आणि मुला याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय लागलेले असते, कर्माला प्रत्यय लागलेले नसते, बस. ठीक आहे, आणि तिसरं बघा भावे प्रयोग. आता भावे प्रयोग म्हणजे काय? तर जेव्हा कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनात बदल करूनही क्रियापद बदलत नाही तेव्हा त्या प्रयोगास भावे प्रयोग म्हणतात. ठीक आहे, म्हणजेच भावे प्रयोगामध्ये लिंग, वचन आणि पुरुष यानुसार क्रियापद बदलत नाही त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. जसं उदाहरणार्थ आहे, सुरेशने बैलाला पकडले. ठीक आहे, सुरेशने बैलाला पकडले या ठिकाणी जर आपण लिंग जर बदलवलं, तर आपण सीता म्हणू, सीताने बैलाला पकडले, क्रियापद बदललं का? नाही. नंतर आहे सीमाने मुलांना मारले. सीमाने मुलांना मारले या ठिकाणी जर आपण राम केलं, रामने मुलांना मारले, तर क्रियापद बदलत नाही. दुसरी ट्रिक आहे भावेप्रयोग ओळखायची, की भावेप्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते. बघा सुरेश या ठिकाणी सुरेशला ने हा प्रत्यय लागले आहे आणि बैल या ठिकाणी बैलाला ला हा प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते, त्याला आपण भावेप्रयोग म्हणतो. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, पानिपतचे युद्ध कोणामध्ये झाले? ठीक आहे, तर पानिपतचे युद्ध झाले होते बाबर आणि लोधी यांच्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे मुख्य लक्ष काय होते? बघा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणेमध्ये. ठीक आहे, पुणे या ठिकाणी 24 सप्टेंबरला, ठीक आहे, 24 सप्टेंबर 1883मध्ये 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती पुणेमध्ये. त्याचा उद्देश काय होता? तर जाती समानतेचा प्रचार करणे हा त्याचा मुख्य उद्देश होता. समान जातीचा प्रचार करणे म्हणजे जाती समानता, सगळ्या जाती सेम आहे असा प्रचार करणे हा त्याचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर बघा आठवा प्रश्न. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, गांधी आयर्विन करार भारतातील कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? ठीक आहे, कोणत्या चळवळीशी संबंधित आहे गांधी आणि आयर्विन करार? तर तो आहे सविनय कायदेभंग. ठीक आहे, सविनय कायदेभंग या चळवळीशी संबंधित आहे. 31 जानेवारी 1930मध्ये हा कायदेभंग झाला होता, सविनय कायदेभंग गांधी आणि आयर्विन, आणि त्यालाच गांधी आयर्विन करार म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. नंतर बघा रोलट कायदा. आता रोलट कायदा म्हणजे काय? तर 1919मध्ये हा कायदा झाला होता. रोलट कायद्यालाच काळा कायदा, ब्लॅक ॲक्ट म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. काळा कायदा याला का बरं म्हणतात? कारण रोलट कायद्यामुळे जे ब्रिटिश सरकार आहे त्यांनी ते आपल्या भारतीय लोकांना कोणताही गुन्हा नसताना, कोणतीही गलती नसताना तुरुंगामध्ये टाकत होते, तर त्यालाच आपण काळा कायदा म्हणतो. आणि याच कायद्याचा विरोध करण्यासाठी 13 एप्रिल 1919मध्ये किंवा 13 एप्रिल 1919मध्ये जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये हजारो लोक जमले होते रोलट कायद्याचा विरोध करण्यासाठी. तेव्हा जनरल डायर याने त्या जमावावर, त्या लोकांवर गोळीबार केला आणि त्याच्यात असंख्य लोक मारले गेले. त्यालाच आपण जालियनवाला बाग हत्याकांड म्हणतो. तो अमृतसरमध्ये झाला. ठीक आहे. नंतर आहे असहकार चळवळ. जे असहकार चळवळ आहे ते कधी झाली होती? तर ते झाली होती 1920मध्ये.
आणि भारत छोडो चळवळ 1942मध्ये. ठीक आहे. नंतर बघा, नवा प्रश्न आहे, आंध्र महिला सभेच्या संस्थापक कोण होत्या? कोण होत्या? तर ऑप्शन नंबर ड, दुर्गाबाई देशमुख. त्यानंतरचा प्रश्न बघा, दहावा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रध्वजातील हिरवा रंग काय दर्शवते? काय दर्शवते? तर माती आणि समृद्धीचं प्रतीक, ऑप्शन नंबर क. त्यानंतर बघा, 11वा प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याशी आहे किंवा कोणत्या राज्याशी संलग्न आहे? जळगाव जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे किंवा संलग्न आहे. नंतर बघा, नागपूर जिल्ह्याची सुद्धा सीमा कोणत्या राज्याशी संबंधित आहे, तर संलग्न आहे, लागून आहे, तर मध्य प्रदेश. ठीक आहे, मध्य प्रदेश. नागपूर जिल्ह्याची सुद्धा सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. त्यानंतर बघा, जर असा प्रश्न विचारला की नागपूर जिल्ह्याला कोणकोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे, नागपूर जिल्ह्याला कोणकोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागून आहे, तर बघा या ठिकाणी आहे, Nagpur district is bounded by Bhandara district on the east, म्हणजे नागपूर जिल्ह्याच्या पूर्वेला भंडारा जिल्हा आहे. नंतर Chandrapur district on the south east, उत्तर, ठीक आहे, दक्षिण पूर्वला कोणता आहे? चंद्रपूर जिल्हा आहे. दक्षिण पूर्व म्हणजे बघा हा दिशा आहे, याला आपण दक्षिण पूर्व म्हणू, दक्षिण पूर्व म्हणजेच याला ईशान्य म्हणू आपण, आग्नेय म्हणू आपण याला, आग्नेय दिशा, त्याला चंद्रपूर, आग्नेय दिशेला चंद्रपूर आहे. ठीक आहे, चंद्रपूर लागून आहे नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला. नंतर Wardha district on the south west, south west म्हणजे इकडे हे नैऋत्य दिशा आहे. नंतर अमरावती जिल्हा नॉर्थ वेस्ट, नॉर्थ वेस्ट इकडे म्हणजे वायव्य दिशेला आहे. ठीक आहे, अमरावती जिल्हा हा वायव्य दिशेला आहे. आणि Chhindwara district and Seoni district of Madhya Pradesh state of the north, आणि उत्तरेला मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा आणि सेवनी जिल्हा लागून आहे. ठीक आहे, नंतर बघा 13वा प्रश्न आहे, भारताचे द्विकल्पीय पठार पूर्वी कोणत्या खंडाचा भाग होता किंवा होते? कोणत्या खंडाचा भाग होता? तर तो आफ्रिका खंडाचा भाग होता. ठीक आहे, या भारतीय द्विकल्पीय पठारामध्येच अरवली पर्वत आहे आणि हा भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा फोंडा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर फोंडा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर फोंडा घाट हा सावंतवाडी कोल्हापूर, कोल्हापूर पणजी या दोन ठिकाणांना जोडतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर बघा, भारतातील व जगातील बघा, भारतातील व जगातील उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. लोणार सरोवर खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. भारतातील उल्कापातामुळे तयार झालेले सरोवर आहे, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे बुलढाणा जिल्ह्यात. ठीक आहे. त्यानंतर राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? बघा, त्यानंतर आता आपण संविधानावरचे प्रश्न बघत आहोत. राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर ऑप्शन नंबर अ एस राधाकृष्णन. ते आधी राष्ट्रपती होते, नंतर उपराष्ट्रपती झाले. ठीक आहे. त्यानंतर जर आता आपल्याला विचारलं करंटमध्ये आता भारताचे राष्ट्रपती कोण आहे? तर द्रौपदी मुर्मू. ठीक आहे. भारताचे त्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर 15व्या. आणि जगदीश धनखड हे भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहे आणि ते कितवे उपराष्ट्रपती आहे? तर 14वे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 17वा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती राज्य परिषदेमध्ये किती सदस्य नामनिर्देशित करू शकतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. आता राज्य परिषद म्हणजेच काय? राज्यसभा. राज्यसभा संसदेचे दोन सभागृह असतात, एक लोकसभा आणि एक राज्यसभा. लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे, राज्यसभा संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभेचे सदस्य होण्यासाठी वयाची पात्रता आहे 25 वर्ष आणि राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी वयाची पात्रता आहे 30 वर्ष. ठीक आहे. लोकसभा हे स्थायी सभागृह नाही आहे, ते अस्थायी आहे आणि राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, म्हणजे त्याचा कधीही विसर्जित होत नाही, म्हणजे लोकसभा कधीही आपल्याला विसर्जित करता येत नाही. ठीक आहे. तर बघा, भारताचे राष्ट्रपती राज्यसभेमध्ये हे 12 सदस्याची नियुक्ती करतात. किती? 12. कला, वाणिज्य आणि विज्ञान इत्यादी क्षेत्रातून. कला, वाणिज्य आणि विज्ञान इत्यादी क्षेत्रामधून. ठीक आहे. त्यानंतर बघा, समोरचा प्रश्न आहे, 73व्या आणि 74व्या, 73 आणि 74 व्या घटनादुरुस्तीनुसार भारतात रिकामी जागा स्तरीय शासन व्यवस्था आहे. किती स्तरीय शासन व्यवस्था आली आहे? 73 आणि 74व्या घटनादुरुस्तीनुसार तर 3 स्तरीय. ओके. नंतर आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणती तरतूद कॅनडाच्या घटनेतून घेतली आहे? बघा, महत्त्वाचं आहे. भारतीय संविधानाने कॅनडामधून काय घेतलं आहे? कॅनडाच्या संविधानामधून काय घेतलं आहे? तर ऑप्शन नंबर क, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र हे घेतलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता बघा या ठिकाणी भारतीय संविधानाने कोणत्या राज्यातून काय घेतलं ते इम्पॉर्टंटवालं मी सांगितलेलं आहे. बघा, भारत सरकार कायदा 1935, भारत सरकार कायदा 1935मधून भारतीय संविधानाने काय घेतलं तर फेडरल प्रणाली घेतली, न्यायव्यवस्थेची शक्ती घेतली, लोकसेवा आयोग, राज्यपाल कार्यालय आणि प्रशासकीय तपशील इत्यादी भारतीय सरकार कायदा 1935मधून घेतला आहे. नंतर संयुक्त राज्य अमेरिकामधून काय घेतलं आहे तर मूलभूत हक्क, संयुक्त राज्य अमेरिकामधून मूलभूत हक्क घेतला आहे. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, न्यायिक पुनरावलोकन, राष्ट्रपतीचा महाभियोग, ठीक आहे, राष्ट्रपतीला महाभियोगाची प्रक्रिया करता येते, हे सुद्धा संयुक्त राज्यामधून घेतलं आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची हकालपट्टी म्हणजे त्यांना पदावरून कशा पद्धतीने काढण्यात येते हे सुद्धा भारतीय संविधानाने अमेरिकेच्या संविधानातून घेतलेलं आहे. नंतर आहे उपाध्यक्षपद, हे सुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, ठीक आहे, आयरिश राज्यघटनेमधून भारतीय राज्यघटनेने काय घेतलं आहे तर DPSPS, हे काय माहिती नाही. नंतर बघा, राज्यसभेसाठी सदस्यांचे नामनिर्देशन, राज्यसभेसाठी सदस्याचे नामनिर्देशन हा मुद्दासुद्धा आयरिश राज्यघटनेमधून घेतला आहे. नंतर अध्यक्ष निवडीची पद्धतसुद्धा आयरिश राज्यघटनेतून घेतली आहे भारतीय राज्यघटनेने. नंतर बघा, रशिया, सोव्हिएत युनियन, रशिया या रशियाच्या राज्यघटनेतून काय घेतलं आहे तर मूलभूत कर्तव्य घेतलं आहे. बहुत महत्त्वाचं आहे मूलभूत कर्तव्य. ठीक आहे, आपण आताच बघितलं 51A, कलम 51A मध्ये आपले मूलभूत कर्तव्य दिले आहे. ठीक आहे, तर ते रशियाच्या राज्यघटनेमधून घेतले आहे. नंतर प्रस्तावनेतील न्यायाचा आदर्श हा सुद्धा रशियाच्या राज्यघटनेतून घेतला आहे. नंतर फ्रान्समधून काय घेतलं आहे? फ्रान्सच्या राज्यघटनेमधून तर प्रजासत्ताक, स्वतंत्र, समानता आणि बंधुत्वाचे जे आदर्श आहे हे मुद्देसुद्धा फ्रान्सच्या राज्यघटनेतून घेतले आहे. नंतर दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिकाच्या राज्यघटनेतून काय घेतलं आहे तर घटनादुरुस्तीची प्रक्रिया. बघा, घटनादुरुस्तीची प्रक्रिया ही दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेतून घेतली आहे. नंतर राज्यसभेच्या सदस्यांची निवडणुकीची पद्धतसुद्धा बघा, राज्यसभेचे जे सदस्य असतात त्याची निवड कशी होणार हे सुद्धा दक्षिण आफ्रिकेच्या राज्यघटनेतून भारतीय राज्यघटनेनं घेतलं आहे.
नंतर जपानच्या राज्यघटनेहून काय घेतलं आहे? तर कायद्याने स्थापित केलेली प्रक्रिया. ठीक आहे, तर प्रत्येक देशाच्या राज्यघटनेमधून भारतीय संविधानाने काही मुद्दे घेतलेले आहे. आपली राज्यघटना जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. ठीक आहे, नंतर बघा 20वा प्रश्न आहे, संविधान सभेने रिकामी जागा रोजी भारताचे संविधान स्वीकारले. बघा संविधान कधी स्वीकारले? तर 26 नोव्हेंबर 1949 मध्ये संविधान स्वीकारले. 26 नोव्हेंबरला आपण संविधान दिवस मनवतो आणि 26 जानेवारी 1950 मध्ये ते लागू झाले. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर आता विज्ञानवरचे प्रश्न बघा. मलेरिया आणि काळा आजार कशामुळे उद्भवतात किंवा होतात? कशामुळे होतो मलेरिया आणि काळा आजार? तर तो होतो आदिजीवीमुळे. ठीक आहे, नंतर बघा चिकन पॉक्स विषाणूचे नाव द्या. काय आहे? तर त्याचं नाव आहे व्हॅरिसेला व्हायरस. ओके, नंतर बघा तिसरा आहे 23व, क्षयरोगाच्या लसीकरणासाठी BCG लस रिकामी जागाने विकसित केली. बघा BCG लस आपण TBसाठी देतो, तर ते कोणी विकसित केली? तर ती केली ऑप्शन नंबर अ अल्बर्ट कॅल्मेट आणि कॅमिली ग्वेरिन यांनी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या रोगापासून बचाव करण्यासाठी BCG लस दिली जाते? आताच बघितलं, कोणत्या रोगापासून बचाव करण्यासाठी दिली जाते? तर TB, option number ड. आणि शेवटचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता वायू धातूच्या आम्ल अभिक्रियेतून उत्पन्न होतो? तर कोणता वायू होतो? हायड्रोजन. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपण महत्त्वाचे प्रश्न बघितले. सगळे प्रश्न हे एक्झाममध्ये विचारलेले आहेत. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.